संत ज्ञानेश्वर महाविद्यालयात मराठी विभागाच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने डॉक्टर प्रमोद पवार यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात डॉक्टर प्रमोद पवार बोलत होते. बोलताना पुढे ते म्हणाले, जागतिकीकरणामुळे जगभरात अनेक बदल होत आहेत. या बदलांचा परिणाम जसा आपल्या जीवनाच्या आर्थिक आणि सामाजिक अंगांवर होत आहे, तसाच तो सांस्कृतिक अंगांवरही होत आहे. मराठी भाषा आणि मराठी संस्कृती या बदलांना कशी तोंड देते यावर तिचे भविष्य अवलंबून आहे. मराठी भाषेमध्ये सतत नवनिर्मिती होणे आवश्यक आहे. आपापल्या क्षेत्रातील यशस्वी माणसांनी आपलं संशोधन, आपले विचार मराठी भाषेत मांडणं आवश्यक आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिरीष पवार उपस्थित होते. व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती म्हणून उपप्राचार्य डॉक्टर RK Barote हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्ष समारोपात प्राचार्य डॉक्टर शिरीष पवार म्हणाले, मराठी भाषा जागतिकीकरणाच्या रेट्यासमोर टिकवायची असेल तर कुंपणे काढून सर्वप्रथम भाषेला मुक्त करावे लागेल. एखादी कलाकृती उत्तम असेल तर लोक ती काहीही करून मिळवतील. हा आत्मविश्वास आजकालच्या जगात जिथे मनोरंजनासाठी अनेक सोयीस्कर माध्यमे उपलब्ध आहेत तिथे फूल आहे. प्रकाशकांनी इंटरनेट आणि दृकश्राव्य माध्यमांना आधीच आपलेसे केले आहे आणि तो वाढवणे काळाची गरज आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मराठी विभाग प्रमुख डॉक्टर दिलीप बिरुटे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर रमेश अवताडे यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय डॉक्टर संतोष तांदळे यांनी केला. डॉक्टर साईराज तळवी यांनी आभार मानले. कार्यक्रमाला doctor Bhaskar Tekale, doctor Pandurang Dapke, doctor Vikram Bhutekar, doctor Pankaj Shinde, doctor Gyanba Bhagat, doctor Shantanu Chavan, doctor Sushil Jawale, doctor Pankaj Gavit, doctor Nilesh Gawade, doctor Nilesh Gadekar, प्राध्यापक गणेश मिसाळ, राहुल चौधरी, विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.